अंगणवाडी सेविकेच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर अंगणवाडी सेविका ज्यांचे पैसे इथं राहिलेले होते, भरपूर दिवसांपासून पैसे इथं मिळालेले नव्हते, तर अखेर आता या जिल्ह्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की अंगणवाडी सेविकेच्या खात्यामध्ये आहे मदतनीस पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे. तर त्या संदर्भाचा हा जो काही GR इथं आलेला आहे. त्यानंतर इथं जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे जे की एवढी जी अमाऊंट आहे, तर यामध्ये 125.3351 कोटी एवढा निधी जे आहे वाटप करण्यात आलेला आहे. तर यांना मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, तर आपण जिल्ह्यांची यादी सर्वप्रथम चेक करून घेऊ. तर यामध्ये पहिला जो जिल्हा यवतमाळ, अमरावती, वाशिम. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता कमेंट करून नक्की सांगा. बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता इथं जे काही पैसे वाटप जे आहे इथे करण्याबाबत हा जो काही GR इथं आलेला आहे, जे काही 2025 आणि 26 करिता तरतूद करण्यात आलेली आहे. यापूर्वी वितरित निधी, तर या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी किती आहे ते तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर तुमच्या ज्या बँक पासबुकला तुमचा DBT link आहे तर अशांमध्ये तुमचे पैसे तर पाठवलेले आहे. त्या संदर्भातचा हा जो काही GR आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.